नांदेड जिल्ह्यात आणि विविध प्रकल्पाच्या कॅचमेंट एरियामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे विष्णुपुरी प्रकल्पात मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढला आहे. त्यामुळे लिंबोटी धरणाचे तेरा, विष्णुपुरी धरणाचे दहा, दिग्रस बंधाऱ्याचे चार दरवाजे उघडण्यात आल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
जिल्ह्यात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे सिद्धेश्वर धरणातूनही मोठ्या प्रमाणात पाणी सोडले जात आहे. तसेच कंधार लोहा परिसरातील लिंबोटी धरणाचे तेरा, विष्णुपुरी धरणाचे दहा, दिग्रस बंधाऱ्याचे चार दरवाजे उघडण्यात आले. पाटबंधारा विभागाने दिलेल्या माहितीनुसार नांदेड येथील विष्णुपुरी धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहे. पाण्याचा प्रवाह असाच कायम राहिल्यास आणखी काही गेट उघडले जाऊ शकतात. त्यामुळे नदी पात्रा शेजारी असणाऱ्या गावातील नागरिकांनी सावध राहावे, पूर परिस्थितीला अनुसरून आवश्यक काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.